विमानापासून एअरपोर्टच्या इमारतीपर्यंत इतर प्रवाशांप्रमाणे ती उन्हातून चालत आली. विमानाच्या शिडीवर पाऊल टाकताच मुंबईच्या हवेनं आपलं व्यक्तिमत्व दाखवलं. एअर होस्टेसने "आपकी जानकारी के लिए" असं पुकारत बाहर का तापमान सेल्सिअसच्या हिशोबात सांगितलं. तिची गणिती कामं संपली होती. त्यासाठी तिला अशाच गणिती आकड्यात मांडता येणारा पगार मिळतो. कुणाला किती उकडेल किंवा त्या हवामानाचा उपद्रव होईल हे गणिताने सिद्ध होतं का? याही हवेत संपूर्ण सुटात वावरणारे महाभाग असतात आणि गंजी फ्रॉकशिवाय तलम बुटशर्ट घालणारे पारदर्शक लक्ष्मीपुत्रही असतात. एअरपोर्टच्या लॉबीत पाय ठेवताच समोरचा काचेचा दरवाजा आपोआप उघडला आणि तिने वातानुकूलित पॅसेजमध्ये पाऊल टाकलं. ती सुखावली आणि थबकली. रमणचा पत्ता नव्हता. अनेकांचे नातेवाईक आपापल्या पाहुण्यांसाठी आले होते. आनंदून जात होते, हातात हात घेत होते, क्वचित कुणी मिठ्याही मारीत होते. आलिंगनासाठी रमणसुद्धा हात पसरून भेटीसाठी वेडाखुळा झाला असेल अशी तिची अपेक्षा, पण तो आलाच नव्हता. वातानुकूलित हॉलमध्येही तिला घाम फुटला होता. यांत्रिकतेने चालत राहण्याशिवाय पर्याय नव्हता. ती चालत राहिली. सगळ्या प्रवाशांबरोबर उजव्या बाजूने प्रतीक्षालयात गेली. समोरच्या इलेक्ट्रॉनिक फलकावर तांबड्या रंगात ती ज्या फ्लाईटने आली होती त्याचा नंबर झळकला. याचा अर्थ आता आपलं सामान येणार हा असावा, कारण तिच्याबरोबर आलेली माणसे पुढे सरकली. कन्व्हेअर बेल्टचा अजगरासारखा पट्टा फिरू लागला. वेगवेगळ्या रंगाच्या आकारांच्या बॅगा पट्ट्यांबरोबर सरकू लागल्या. स्वतःचं सामान प्रत्येकालाच इतरांच्या अगोदर हवं होतं. माणसं धावत होती, पुढे घुसत होती, क्वचित कोणाला दूर लोटत होती. अंगावरच्या कपड्यांप्रमाणे तरी माणसाने किमान डिसेंटली वागावं, पण नाही, आतला माणूस प्रकट होतोच. आपण काय करावं? रमण येवो अथवा न येवो, बॅग तर ताब्यात घ्यायलाच हवी. पट्ट्यावरची बॅग तिने काढून घेतली आणि शक्यतो गर्दी टाळून ती एका बाजूला उभी राहिली. आपण एकटे आहोत, मुंबईत प्रथमच येत आहोत आणि त्याहीपेक्षा खूप घाबरलो आहोत हे कुणालाही कळता कामा नये. ह्यासाठीच एअरपोर्टवरच्या कोणत्याही हालचाली नवशिक्या माणसाच्या वाटणार नाहीत याची ती काळजी घेत होती. वाट पाहण्यात देखील तणावरहित सहजता आणण्याचा तिचा खटाटोप चालला होता. पण शेवटी काळाने तिचा पराभव केला. तिची सहजता कमी होत चालली. तिची नजर जास्त जास्त भिरभिरू लागली. तो कोणत्याही दिशेने येईल असं वाटता वाटता तो आता येईल की नाही ह्या भीतीने ती व्याकुळ झाली. रमण खरोखरच आला नाही तर? छे, तो यायलाच हवा, पण निव्वळ यायलाच हवा असा मनाशी आक्रोश करून तो येणार नाही.
त्याप्रमाणे तो आला नाही तर? वाट पाहण्याची शक्ती काळ हिरावून घेतो. ती घाबरली. तिचे डोळे डबडबून आले. एअरपोर्ट, माणसं, बाहेर धावणाऱ्या टॅक्सीत सगळं अंधुक दिसायला लागलं. वेगवेगळ्या रंगाच्या बाटल्या एकदम नळाखाली धरल्यावर जे संमिश्र पाणी वाहू लागेल त्याप्रमाणे वाहणाऱ्या अश्रूंनी आसमंतातले सगळं रंग धारण केले. त्या अनेक रंगांपैकी एक रंग तिच्यासमोर उभं राहून तिला विचारत होता, "Are you waiting for somebody?"